मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी व्रत खूप शुभ मानले जाते. हे व्रत सुख, समृद्धी आणि संपत्तीची प्राप्ती व्हावी यासाठी केले जाते. खाली लक्ष्मी व्रत कसे करावे याचे साधे आणि सोपे मार्गदर्शन दिले आहे. लक्ष्मी व्रत करण्याची पद्धत. 1. व्रताचा दिवस ठरवा. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी किंवा अन्य गुरुवारी व्रत सुरू करावे. हा व्रत सलग 5 किंवा 16 गुरुवार करतात. 2. व्रताच्या आदल्या दिवशी तयारी. घर स्वच्छ करा. पूजा सामान तयार ठेवा. lakshmi मूर्ती चित्र, हळद, कुंकू, फुले, नारळ, फळे, अगरबत्ती, तुपाचा दिवा, गहू धान्य, नैवेद्य. 3. व्रताच्या दिवशी पूजा करा. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे धारण करा. घरातील स्वच्छ जागी पूजेसाठी जागा निवडा. lakshmi मातेची मूर्ती किंवा चित्र स्थापन करा. हळद कुंकू, फुले आणि अक्षता अर्पण करा. 4. व्रतकथा वाचन. लक्ष्मी व्रताची कथा शांतपणे ऐका किंवा वाचा. लक्ष्मीला गोडधोड नैवेद्य, शिरा, लाडू अर्पण करा. 5. दिवा लावा आणि मंत्र जपा. तुपाचा दिवा प्रज्वलित करा. श्री महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा जप करा. 6. उपवास पाळा इच्छेनुसार. दिवसभर उपवास ठेवा किंवा एकदाच सात्विक अन्न ग्रहण करा. 7. दानधर्म करा. शक्य असल्यास गरीब किंवा गरजू लोकांना अन्नधान्य, कपडे किंवा पैसे दान करा. 8. व्रताचा समारोप. संध्याकाळी पुन्हा दिवा लावा आणि प्रार्थना करा. कुटुंबासोबत प्रसाद, नैवेद्य वाटून खा. महत्त्वाच्या टीपा. हे व्रत श्रद्धा आणि भक्तिभावाने करा. व्रताच्या काळात विनाकारण खोटं बोलणं, वाईट विचार करणं किंवा कुणाचा अपमान करणं टाळा. व्रत पूर्ण झाल्यावर व्रताचा उद्देश सिद्धीपर्यंत धन्यवाद प्रार्थना करा. याप्रमाणे लक्ष्मी व्रत केल्याने देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नक्कीच होईल.